नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
महाराष्ट्रातील भाविकांना अध्यात्म, पर्यटन, इतिहास आणि संस्कृतीचा अद्वितीय अनुभव देणारी यावर्षीची नांदेड ते अमृतसर अकरावी संत नामदेव घुमान यात्रा ऑक्टोबर महिन्यात पंजाब, दिल्ली, शिमला दौऱ्यावर जाणार आहे. नानक साई फाउंडेशनचे अध्यक्ष पंढरीनाथ बोकारे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी नियमितपणे ही यात्रा मोठ्या उत्साहात पार पडते. आतापर्यंत दहा यात्रा यशस्वीरित्या पूर्ण झाल्या असून यंदाची यात्रा अकरावी आहे. या यात्रेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे संत नामदेव महाराजांच्या पवित्र कर्मभूमी असलेल्या पंजाबमधील घुमान इथं नतमस्तक होणे. अमृतसर इथल्या सुवर्ण मंदिराचे दर्शन घेऊन त्यानंतर वाघा बॉर्डरवरील राष्ट्रभक्तीचा थरारक अनुभव घेणे. दिल्ली, शिमला, चंदीगड, भटिंडा, आनंदपूर साहिब, फतेहगड साहिब, जालियनवाला बाग या महत्त्वाच्या स्थळांना भेट दिल्यानंतर रामतीर्थ, श्रीरामपुत्र लवकुश यांच्या जन्मस्थळाला भेट देणे, वाल्मिकी आश्रम, भद्रकाली माता मंदिर, कार्तिक स्वामी मंदिर, नैनादेवी शक्तिपीठ, भाकरा नांगल धरण, पानिपत, कुरुक्षेत्र आदी ठिकाणांचा यात्रेत समावेश आहे. पंजाबच्या परजिया कलान या खेडेगावाला भेट देऊन तिथं मुक्काम करून तिथली संस्कृती व पाहुणचार जवळून अनुभवण्याची संधी यात्रेच्या माध्यमातून मिळणार आहे. श्रद्धा, संस्कृती आणि आनंदाचा संगम ही घुमान यात्रेची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. पंजाबचे मुख्यमंत्री सरदार भगवंत सिंह मान यांच्या वतीने त्यांच्या मातोश्री श्रीमती हरपाल कौर मान यावर्षी घुमान यात्रेचे संगरूर इथं स्वागत करणार आहेत. घुमान सद्भावना यात्रा ही केवळ धार्मिक दर्शनापुरती मर्यादित यात्रा नसून भक्ती, इतिहास, कला, संस्कृती व मनोरंजन यांचा संगम घडवून आणते. परिवारासह पर्यटनासाठी योग्य अशी ही कौटुंबिक सहल दरवर्षी शेकडो भाविकांसाठी अविस्मरणीय अनुभव ठरते. प्रत्येक टप्प्यावर पंजाब सरकार, विविध सामाजिक संस्था आणि संत मंडळींच्या वतीने यात्रेचे उत्साहाने स्वागत केले जाते. त्यामुळे यात्रेच्या दरम्यान भाविकांना पंजाबच्या मेहमान नवाजीचा आणि सांस्कृतिक परंपरेचा थेट अनुभव मिळतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुमारे दोनशे अठ्ठेचाळीस भाविक यात्रेत सहभागी होणार आहेत. मागील दहा यात्रांमधून चार हजारांहून अधिक मराठी भाविकांना पंजाब, हरियाणा राज्यातील धार्मिक व ऐतिहासिक स्थळांचे आणि संत नामदेव महाराजांच्या कर्मभूमीचे दर्शन घडवण्यात नानक साई फाउंडेशनला यश आले आहे. भक्ती, संस्कृती, राष्ट्रभक्ती आणि निसर्ग सौंदर्याचा संगम अनुभवण्यासाठी तसेच पंजाबी पाहुणचाराचा प्रत्यक्ष आनंद घेण्यासाठी यंदाच्या यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन आयोजक समितीने केले आहे. पंजाब, दिल्ली, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशातील प्रमुख धार्मिक तसेच ऐतिहासिक स्थळांना भेट देण्यात येणार आहे, अशी माहिती यात्रेचे मुख्य समन्वयक पंढरीनाथ बोकारे यांनी दिली. नाव नोंदवण्यासाठी अठ्ठ्याण्णव तेवीस सव्वीस शून्य शून्य त्र्याहत्तर या नंबरवर संपर्क करावा.
जो बोले सो निहाल।
ਸੋ ਨਿਹਾਲ। ਉਹ ਬਾਰੀ ਪਰਚੀ ਕੱਟਣ ਗਿਆ ਸੀ, ਉਹ ਖੜ ਕੇ ਲਿਆਂਦਾ ਬਤਾਊਂ। ਬੈਠ ਮੇਰੇ ਸਾਈਕਲ ਤੇ ਟੱਲੀਆਂ ਵਜਾਉਂਦਾ ਜਾ, ਬੈਠ ਮੇਰੇ ਟੱਲੀਆਂ ਵਜਾਉਂਦਾ।